नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्ह्यामध्ये आज भव्य असं शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज या ठिकाणी शांतता रॅलीसाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी सगळे मराठा समाजातले बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत युवा नेतृत्व समीर भाऊ दुधगावकर यांच्या सकल मराठा समाज या कार्यालयावर आज या ठिकाणी हा असंख्य असा बहुसंख्य मराठा समाज या ठिकाणी सकल शांतता रॅलीसाठी आलेला आहे. आपल्यासोबत समीर भाऊ आहेत, काय सांगतात ते बघूया.
मराठ्यांनी विधानसभे आता जी येते त्या दृष्टिकोनातून एक मोठी वॉर्निंग दिल्यासारखं काल हिंगोलीत आपण पाहिलं की जे आपण तुम्ही आरक्षण नाकारताय समाजाला, मराठ्यांवर जो अन्याय होतोय खास करून मराठवाड्यातल्या, त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलंच पाहिजे आणि त्या माध्यमातून जे फायदे होतील ते आमचे होणार. कोणाला नाही वाटण्याचं काही कारण नाही, कोणाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. त्यामुळं हे पटकन समजून घेतलं पाहिजे सरकारने. ही आज परभणीमध्ये सुद्धा लाखो लोक जमा झालेले आहेत. जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर विश्वास आहे. त्यांनी ज्या दिशेने समाजाला जायला सांगितलं, नव्वद टक्के समाजाने तसंच केलेलं आपल्याला या लोकसभेमध्ये दिसलेलं आहे. त्यामुळं आमचा डीएनए असा आणि आमचा डीएनए तसा असं ना म्हणणाऱ्या चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांना फार मोठी चपराक जरांगे पाटलांनी समाजाच्या माध्यमातून लावलेली आहे. लोकशाहीमध्ये कोणी कोणा समाजासाठी काम करत नसतं. पदावरच्या लोकांनी न्याय द्यायची भूमिका घेण्याची शपथ घेतात. हे खोटे शपथ घेणाऱ्यांनी एक तर राजीनामे द्यावे, नाही तर कुणबी सर्टिफिकेट देऊन टाकावे मराठ्यांना. एवढी साधी मागणी आज परभणीतल्या मराठ्यांनी लाखोंनी एकत्र येऊन परत एकदा अधोरेखित अधोरेखित केलेली आहे.
धन्यवाद.
ते मनोज जरांगे दादा पाटील यांचं जे आगमन होणार आहे संवाद यात्रेच्या माध्यमातून, जगात जर्मनी भारतात परभणी. परभणी जर उसळली ना अख्खा महाराष्ट्र उसळला. हे एक ठीक आहे. आज परभणी उसळलेली तुम्हाला दिसते. जास्त नखरे या सरकारनं करू नयेत. जास्त नखरे केले तर मराठवाडा मुक्त तर आम्ही तुम्हाला केलेलाच आहे, याच्यानंतर महाराष्ट्र मुक्त करू आणि नंतर भारत मुक्त करणारच आहोत. या मराठ्यांच्या नादाला लागण्याचं काम करू नये.
भाजप मुक्त, भाजप मुक्त मराठवाडा.
विशेषतः या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्या दंगली आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचे कामं या सरकारनं, या नेत्यांना पक्षाच्या केलेले आहेत, ते सगळा बिमोड झालाय. मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, मुस्लिम समाज, दलित समाज, अठरा परगड जाती आज मराठ्यांसोबत येत आहेत. कोणी पाणी पाज पाजतंय, कोणी नाश्ता खाऊ घालतंय, कोणी पार्किंग लावतंय, कोणी गाड्यांचे पंक्चर काढतंय. ही एकजूट, ही एक क्रांती फक्त मनोज जरांगे पाटील आणि या देशात मराठ्याच करू शकतात. देश एक संघ बांधू शकतात, राष्ट्र एक संघ बांधू शकतात, राष्ट्रामध्ये एकता निर्माण करू शकतात, महाराष्ट्रामध्ये एकता निर्माण करू शकतात. हा इतिहास हा निश्चित दिल्लीचा तख्त हलविल्याशिवाय आणि दिल्लीच्या तख्ताला ज्ञान दिल्याशिवाय हे आमचा हा जे क्रांतीचा संवाद आहे, ह्या क्रांतीचा संवाद पूर्ण देशभर आणि जगभर जाईल हे एवढं निश्चित.
आज मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वात ही जी शांतता रॅली आहे, शांतता ही मराठ्याची शांतता सरकारला थोडा विचार करण्यासारखी आहे आणि विचार केला पाहिजे. जर मराठे भडकले तर काय होईल? ही शांतता रॅली जर द्यायला जर असं कळत असेल तर सरकारनं सुद्धा विचार करून मराठ्यासंग काय खेटायचं, कसं खेटायचं विचार करायला पाहिजे. मराठ्याचं मागणं काही वावं नाही, मराठी काही बेकार मागणार नाहीत. मराठ्यासाठी हे विचार करून सरकारनं सुद्धा ती विचार करावा. हे जे लालची आहेत त्या लोकांना जरा बाजूला सारून मराठ्याच्या मागण्याकडे थोडं लक्ष देऊन पूर्ण करावं, एवढीच विनंती. बस.
धन्यवाद. आज मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी या ठिकाणी दलित समाजातील आणि मुस्लिम समाजातील कार्यकर्ते सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी कलाकार मा-, कलाकाराच्या माध्यमातून शाहीर दासा पुंडगे हे सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि ते या शांतता रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या गायनाच्या माध्यमातून काय रॅलीला संदेश देतात बघूया. जोरात.
मी परभणी कलाकारांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पण कलाकार, परभणीचे कलाकार सामील झालेलो आहोत या शांतता रॅलीमध्ये. आणि जरांगे पाटील जी लढाई लढत आहेत ती कायदेशीर लढाई असून या लढाईमध्ये सर्व थरातील लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि एक त्यांचं स्वागत म्हणून मी चार शब्द त्यांच्यावर रचलेले आहेत, ते कृपया आपण लक्ष देऊन ऐकावे. आले रे आले रे आले रे जरांगे पाटील आले रे, आले रे आले रे आले रे जरांगे पाटील आले रे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा एकत्र आज झाले रे. आले रे आले रे आले रे जरांगे पाटील आले रे, आले रे आले रे आले रे जरांगे पाटील आले रे. सकल मराठा सोबत घेऊन विरोधकांना झुंजही देऊन, विरोधकांना झुंजही देऊन आरक्षण घेण्या आले रे जरांगे पाटील आले रे, आले रे आले रे आले रे जरांगे पाटील आले रे, जीवाची त्यांनी केली न परवा, जागृत केले सगळे सोयरे सर्वा, जागृत केले सगळे सोयरे सर्वा, दिल्लीचा तख्त हाले रे, ओ दिल्लीचा तख्त हाले रे, जरांगे पाटील आले रे, जरांगे पाटील आले रे. रक्तात आहे शुभाचा बाणा, रक्तात आहे शुभाचा बाणा, कितीक जणाच्या झुकविल्या माना, कितीक जणाच्या झुकविल्या माना. शेषराव मोहिते समीर दुधगावकर, शेषराव मोहिते समीर दुधगावकर एकत्र इथे आले रे, आले रे, आले रे, आले रे, जरांगे पाटील आले रे, जरांगे पाटील आले रे, जरांगे पाटील आले रे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चा वारसा जपणारा हा मराठी समाज एकवटलेला आहे. माझे खरं तर सरकारला विनंती असेल, जो मराठा समाज त्या मराठी समाजाने मुंबईपर्यंत येऊन त्या मराठी समाजाला तुम्ही कुठली ना कुठली घोटकी देऊन परत पाठवलं, पण हा मराठी समाज आज जर तुम्ही परभणी जिल्ह्यावर जर नजर टाकली तर परभणी जिल्हा पूर्ण समाज एकवटलेला आहे. तर खऱ्या अर्थानं तुम्ही बघू शकता हा विराट स्वरूप या परभणी जिल्ह्यामध्ये मराठा समाजानं घेतलेला आहे. म्हणून सरकारला माझी विनंती असेल, खरं तर मला पुन्हा पुन्हा एकदा आणि परत आम्हाला मुंबईला येण्याची वेळ घेऊ नका. जर आणायचा जर करत आणायचा जर प्रयत्न जर करत असाल तर हा मराठी समाज खरं तर सरकारच्या छाताडावर बसून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. तेही ओबीसी मधून आम्हाला आरक्षण हवंय. खरं तर हे विशाल स्वरूप जर तुम्ही मराठी समाजाचं बघितलं तर हे अजून मराठी समाज एकवटून खऱ्या अर्थानं मराठा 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 समाज या सरकारच्या छाताडावर बसून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
आदरणीय दादा जरांगे पाटील यांची आज शांततापूर्वक रॅली निघालेली आहे आणि आमच्या सगळ्या मुसलमान बांधवांचा त्यांना पाठिंबा आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व मुसलमान या शांतता रॅलीमध्ये सामील झालो आहोत.
धन्यवाद. नमस्कार, परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. आज मनोज जरांगे पाटील यांची परभणी जिल्ह्यामध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शांततेत या ठिकाणी हा रॅली निघणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरामध्ये या रॅलीचा समारोप होणार आहे. आपल्यासोबत लाखोच्या संख्येने या ठिकाणी मरा मराठा समाज बांधव उपस्थित झालेला आहे आणि मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी हा शांतता रॅली काढण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. मुस्लिम समाजात सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, दलित समाजाचा पण पाठिंबा आहे. आपण जाणून घेऊया काय सांग.
हॅलो, जरांगे साहेबांनी हे जे लढा लढा सुरुवात केला आहे, या या लढ्याला शासनाने हलक्यात घेऊ नये ही आमची विनंती आहे. आणि खरोखरच जरांगे साहेबांना जे आतापर्यंत कार्य केले ते कुणाच्या सांगण्यावरून किंवा कुणाच्या याच्यावरून काही लोक बहकाव्या करत आहेत, पण जरांगे साहेब जे म्हणतील तेच सगळा समाज करणार आहे. या ह्याच्यात मुस्लिम समाज सुद्धा आपल्या सोबत आहे. मुस्लिम समाजासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना आमच्यासाठी खूप सहकार्य आम्हाला केलं. आणि बाकी काही लोकांनी साधं हिंदू म्हणून तुम्ही झेंडा घेऊन फिरवता आणि तुम्ही साधे पाणी सुद्धा देत नाही, साधं सहकार्य सुद्धा करत नाहीत, हे काय? बाकी ठिकाणी हिंदू हिंदू म्हणून सगळेच आम्ही का हिंदू नाहीत का? मग बाकी मुस्लिम समाज सगळी सेवा करते आणि या लोकांना एवढा आमचा तिटकारा का? त्यावर जरांगे साहेबासोबत सगळ्यांनी सोबत राहायला पाहिजे आणि या, या सभेला सर्वांनी हजर राहायला पाहिजे.
पटेल आहे आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सोबत मुस्लिम मावळे होते, आता ही आरक्षणाची लढाई आहे. या लढाईमध्ये मरा मराठा समाजासोबत मुस्लिम समाज खांद्याला खांदा लावून सोबत आहे. आणि जसं मराठा समाज होतं, शेती झा शेतीचा त्यांचा मूळ कारभार होता. आता त्यांचं लहान लहान हिस्से हिस्से होऊन ते आता कुठलेही गरीब मराठ्यासाठी आरक्षणाची खूप जास्त गरज आहे. नोकरी नाही, सगळं प्रायव्हेट झालेलं आहे आणि त्यामुळे आरक्षण हे मिळालंच पाहिजे. ही आमची मराठा मनोज जरांगे पाटीलची रास्त मागणी आहे आणि यांचा आमचं त्यांच्यावर संपूर्ण पाठिंबा आहे.
धन्यवाद.
महाराष्ट्राच्या मराठा समाजाचे नेतृत्व करणारे लोकनेते मनोजदादा जरांगे पाटील परभणीमध्ये आपल्या प्रभावती नगरीमध्ये आलेले आहेत. प्रथमतः मी भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने त्यांचं प्रभावती नगरीमध्ये स्वागत करतो. आज जी मराठा समाजाच्या वतीने खूप मोठ्या संख्येनं इतकी उत्कृष्ट शांतता रॅली निघालेली आहे, यामध्ये कुठंच एक अनुचित प्रकार घडलेला नाही, कुठलंच गालबोट लागण्यासारखा प्रकार घडलेला नाही. खूप उत्कृष्ट नियोजन केलंय, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवांचे शुभ त्यांना शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मी या रॅलीला समर्थन देतो. जय श्रीराम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.